नमस्कार, मी संदीप देशपांडे. आपण गेले काही दिवस vision वरळीच्या टीजर्स आणि ऍड्स बघत आहात. नेमकं हे vision वरळी काय आहे? आपल्याला माहित असेल, गेले 2 महिने 3 महिने आपण सातत्याने लोकांना भेटतोय, त्यांचे प्रश्न समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. या वरळीमध्ये अनेक वर्षापासून अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. मग तो इसारेचा प्रश्न असेल, वरळी शाळा नाही तो प्रश्न असेल, आज हॉस्पिटलमध्ये आयसीयू नाही हा प्रश्न असेल, किंवा चाळींच्या रिडेव्हलपमेंटचा प्रश्न असेल. हे सगळे प्रश्न समजून घेत असताना आमच्या मनात सारखा विचार करत होता, प्रश्न तर आपण समजून घेतोय, पण याची उत्तरं काय, तेच शोधण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपण vision वरळी या कार्यक्रमात करतोय. म्हणजे एसआरएचे प्रश्न आहेत, त्यांची काय उत्तर असू शकतात, बीडीडी चाळीचा प्रश्न आहे, पार्किंगचा प्रश्न आहे, याची काय उत्तर असू शकतात, हे सगळं शोधण्याचा प्रयत्न आपण या vision वरळीमध्ये केला. हा आमचा असा अजिबात दावा नाहीये की vision वरळी हे परिपूर्ण आहे, परफेक्ट आहे, त्याच्यामध्ये नक्की सुधारण्याचा वाव आहे. पण या सुधारणा काय असल्या पाहिजेत, कशा पद्धतीने असल्या पाहिजेत, अजून काय करता येऊ शकतं, हे सगळं सांगायला तुम्ही तिकडे यायला पाहिजे. म्हणून आमची आपल्या सर्व वरळीकरांना विनंती आहे की येणाऱ्या 21 सप्टेंबर आणि 22 सप्टेंबरला, 21 सप्टेंबरला शनिवारी संध्याकाळी 5 ते रात्री 10 आणि 22 सप्टेंबर रविवारी सकाळी 10 ते रात्री 10 हा vision वरळी कार्यक्रम आपल्या सर्वांसाठी खुला आहे आणि आम्ही आपली तिथे वाट बघतोय. मग येताय ना vision वरळीला?